माझं नाव RahulPatil, राहणार देगाव, मुक्काम पोस्ट, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां.
माझा गहू आत्ता सध्या 30 दिवसाचा आहे. ह्याला गव्हाची पहिलं गहू आपण पेरताना ह्याला व्याम आणि स्टेमब्रिज गव्हाला चोळलं आहे आपण आणि चोळून पेरून घेतला आहे.
किती वेळ चोळून किती वेळ ठेवला होता तुम्ही?
एक तासभर ठेवला चोळून, एक तासभर चोळून लगेच पेरला आपण. पेरल्यावर एक दोन दिवसांनी पाणी दिलं.
बर.
आता सध्या आता 30 दिवस झाले आणि गव्हाला फुटवे एक 20 एक फुटवे आहेत आणि पानाची रुंदी खूप छान आहे.
किती दिवस झाले? हां. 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 बर. मग आता उगवून आल्यानंतर तुम्ही फवारणी एक घेतलेली आहे.
एक फवारणी फक्त झाली याला.
याला काय काय स्प्रे केला तुम्ही?
स्टेमब्रिज बायो 99 13 40 13 एवढं फवारलं
हां. हां, एवढं एक स्प्रे झालेला आहे.
झालेला आहे.
बर. आता साधारणतः एक महिन्याच्या मानानं वाढ वगैरे उंची वगैरे दाखवू शकता का जरा? दाखवा की जरा उंच किती झालं आहे. साधारणतः एक फुटाच्या वर, 1-1.5 फुटापर्यंत आहे आता, कारण पायाच्या तुमच्या गुडघ्याला लागतोय ऊस आता गहू.
हो, एक 1-1.5 फुटापर्यंत आहे. हो हो
हा, 1.5 फुटापर्यंत आता गहू आहे.
आहे,
म्हणजे वाढ कशी ह्या दरवर्षीपेक्षा वाढ छान आहे.
छान आहे.
आता तुमच्या गावामध्ये देगावमध्ये दुसऱ्या शेतकऱ्यांनी गहू लावलेत, हा, त्यांनी सुद्धा रासायनिक खतं किंवा बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत.
रासायनिकपेक्षा हो लावले. हो,
त्यांचा गहू आणि आपल्या गव्हामध्ये काय फरक आहे का?
आपल्या गव्हाला काळुकी आहे आणि पानाची रुंदी आणि साईज एकदम छान आहे.
हां हां. आणि मर वगैरे उगवण वगैरे कशी वाटते तुम्हाला?
कुठंच मर दिसत नाही.
कुठेही मर दिसत नाही, कुठेही एक लेवलनं प्लॉट आहे.
एक एक लेवलने प्लॉट आहे.
आपण शेजारचाही प्लॉट बघूया, तुमच्या अगोदर पेरलेला आपण बघूया.
15 दिवस आधी प्लॉट पेरला.
पाटील साहेब, हे आपल्या शेजारचा प्लॉट आहे आणि आपला हां
एक बांध सोडूनच शेजारी प्लॉट आहे गव्हाचा.
हां
साधारण अर्धा एकराचा 22 गुंठ्याचा प्लॉट दिसतोय.
हां
पण ॲक्च्युली काय झाले, प्लॉट असा म्हणजे
हां. किती दिवसापूर्वी अगोदर पेरला हा?
प्लॉट 15 दिवस आधी पेरलेला प्लॉट आहे.
15 दिवस.
हो
बर. ह्या 15 दिवस अगोदर पेरून साहेब तुमचं नाव काय?
माझं नाव पोपट यशवंत गुजले, राहणार देगाव, तालुका पंढरपूर.
हां. हे आपला मळा आहे.
हे आपला मळा आहे.
हां.
आमच्या शेजाऱ्यांच्या अगोदर आपण 15 दिवस पेरलेला आहे गहू, पण ती काय गहू वाढलाच नाही.
बर बर.
आणि शेजाऱ्याचा 15 दिवस मागटनं पेरून आता गुडघ्याला लागतोय.
हां, आपला कुठं लागतोय बघा की जरा.
आपला पाग अजून एक इथं भर सुद्धा नाही.
फुटवे पण कमीच आहेत, पाहिजे तेवढे.
फुटवे पण कमीच आहेत, कमी आहे, कमी आहे, कमी आहे रुंदी वगैरे.
आणि पानाची रुंदी वगैरे तशी आहे का? हां, बर. म्हणजे फरक दिसतोय का साहेब?
फरक आहे, फरक आहे.
हां, फरक आहे. पाटील साहेब, तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
धन्यवाद साहेब.